वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक गोष्टी सांगितल्या जातात परंतु जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी मुद्दा म्हणून आपल्याला सांगतो की महाराज खासदार होणार निश्चितपणे होणार मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की महाराज खासदार झाल्यानंतर आम्ही एक व्यवस्था जयंत पाटील साहेब केलेले आहे की या जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल चंदगडच्या माणसाला पत्र याच आहे महाराजांचं कोल्हापूरला यावं लागणार नाही सही केलेली पत्र आमचे चंदगडला असतील आजऱ्यामध्ये असतील गडिग्लाज मध्ये असतील राधानगरी मध्ये असतील गंगनमावड्यामध्ये असेल एखाद्या वैद्यकीय उपचाराची खासदारांचं पत्र पाहिजे आता गेलं तर खासदार भेटत नाहीत सही करायला तीन दिवस लागतात बरोबर आहे ना संजय ही परिस्थिती होणार नाही खासदार महाराज ज्यावेळी खासदार होतील सगळी व्यवस्था ही आपल्याला निश्चितपणे त्या त्या तालुक्यात मी आपल्याला जाहीरपणे सांगतो सात तारखेला निकाल लागला की जुलै एक महिना मला द्या एक महिन्यामध्ये पंधरा ऑगस्टला या सगळ्या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे खासदारांचं प्रत्येक तालुक्यामध्ये ऑफिस असेल हे जाहीरपणे मी आपल्याला सांगतो स्वतंत्र तिथे स्टाफ असेल तो खासदारांच्या काम कामकाजाबद्दल नियोजन करेल चंदगड मधल्या माणूस आला उद्या खासदार शाहू जी कोल्हापुरात कधी भेटणार आहेत तुम्हाला चंदगड मध्ये माहिती मिळेल उद्या मंगळवारी महाराज कोल्हापूरला आहेत तुम्ही जाऊ शकता कोणी जाऊ शकता आणि भेटू शकता या पद्धतीची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि माझ्या मित्रांचं कामचं भाषण मी वृत्तपत्रामध्ये ऐकलं की आता महाराज साहेब जर खासदार झाले तर प्रत्येक ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी प्रचार कार्यालय आम्ही उभा करणार आणि कुणालाही पत्र लागली तर त्यांच्या सहीची पत्र मी ते ठेवणार मला वाटतं अजिंक्यदाराच्या वेगवेगळ्या शाखा काढण्याचा प्रयत्न आमच्या मित्रांचा आणि खासदार की सगळी जी आहे ती त्यांना आपल्या घरामध्ये वापरायची आहे आणि मग खासदार असेल आमदार असेल आणि कुठला कोकणचा से चेअरमन असेल हे सगळे आपल्या घरातले नोकर आहेत अशा पद्धतीने मग वागा लागलेले